मालिकेच्या आजच्या भागामध्ये समर जो आहे तो ह्या आपल्या स्वानंदीच्या बाबांना बोलतो की खरोखर रोहन मुलगा खूप चांगला आहे. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं की रोहनला मी इतकं काही ओळखलं. त्यावर इकडे स्वानंदीचे बाबा बोलतात की खरोखर तुम्ही रोहनला खूप ओळखलं हो. त्यावर इकडे समर बोलतो की रोहन जो आहे तो माझ्या बहिणीला योग्य वेळ देऊ शकेल, अगदी माझ्या बहिणीसाठी तो एकदम परफेक्ट आहे. असं सुद्धा जेव्हा इकडे समर बोलत असतो तेव्हा बाबा बोलतात की खरोखर अधिरा जी आहे ती रोहनसाठी अगदी परफेक्ट आहे, त्याच्यावर प्रेम करणारी आणि त्याच्यावरून जीव ओवाळून टाकणारी मुलगी हवी होती, ती त्याला मिळाली. परंतु कसं आहे जावई बापू माहीत आहे का, शेवटी दोघांना वेळ द्यायला हवा, आपण थोडंसं त्यांना समजून घ्यायला हवं. दोष त्यांचा नाही आहे, दोष आजूबाजूच्यांचा आहे असं बाबा बोलत असतात. लग्नाच्या सुरुवातीच्या काळामध्ये असं एकमेकांना वेळ देणं खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्या आजूबाजूची जी काही गर्दी आहे ती जर कमी झाली तर त्यांना एकमेकांना खूप असा छान पुरेसा वेळ देता येईल, सुखाचा संसार जो आहे तो त्यांना छान प्रकारे करता येईल. शेवटी आता आमच्या पिढीमध्ये काय आहे असं नव्हतं हो त्यावेळेस, आमची तशी अपेक्षाही नव्हती. आजकालची पिढी जी आहे ती खूप बदललेली आहे, त्यांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, आपण समजून घ्यायला हवं. मला तर असं वाटतं की मी सुचवलेल्या पर्यायाचा तुम्ही जरूर विचार करावा जावई बापू, असं इकडे बाबा बोलत असतात. समर बोलतो की नक्की बाबा, मी नक्कीच विचार करेल, आपण सर्व मिळून ह्या विषयावर एकदा चर्चा करू असं बाबांना समर बोलतो. आता स्वानंदीचे बाबा या समरला बोलतो की चला येतो मी, तरी आपण एकमेकांच्या संपर्कामध्ये राहायलाच हवं, निघतो मी असं म्हणत इकडे तिथून निघलेले असतात. दुसरीकडे ही मल्लिका जी आहे ती अर्पिताला सांगते की अगं त्या समरच्या वाढदिवसाला एवढं काय सोनं लागलं होतं, तेव्हा ते रात्रीचे निघून गेले आणि प्रवास करून त्यांना काय हवं होतं, शेवटी काय झालं, ॲक्सिडेंट झाला आणि सर्व एका झटक्यात गेले. तुझे बाबा अगं मोठा भाऊ म्हणजे त्यांच्यासाठी एक देवच होता, मोठा भाऊ निघाला आणि हेही निघाले. ते जर असते ना तर मी आज राजाची राणी म्हणून जगली असते अर्पिता. माझ्या नशिबामध्ये फक्त समरची हुकुमशाही झेलावी लागणार मला, एवढंच माझं नशीब मला सांगतंय. मी तेव्हा ठरवलं तुम्ही राजवाडे आहेत, तुम्ही सुद्धा ह्या घराचे वारसदार आहात, त्यामुळे मला ह्या सर्व गोष्टी मान्य आहे. समरने जरी बिझनेस वाढवला असला तरी पण आपण त्याची समर मुजरा करायची का, कशासाठी? ही वेळ जी आहे ती त्याच्यामुळे आली आहे आपल्यावर. हे बघ अर्पिता, त्याचा परिणाम जो आहे तो त्याला भोगायलाच हवा.
देव एकाला सगळं देणार आणि बाकीच्याला काहीच नाही, असं होऊ शकत नाही अर्पिता. माझी काही चूक नसताना माझं सर्वस्व गेलं अर्पिता, माझं खूप मोठं नुकसान झालं. मग याची शिक्षा जी आहे ती समरला भोगायलाच हवी, असंही चिडलेली मल्लिका ह्या अर्पिताला सांगत असते. त्यानंतर इकडे मल्लिका बोलते की त्याच्यामुळेच माझा ॲक्सिडेंट झाला. ही अपराधाची भावना जी आहे ती माझ्या सतत मनामध्ये टोचत आहे आणि ती भावनाच माझा हुकमी एक्का आहे, असं म्हणत ती आपलं बोट जे आहे ते या आपल्या अर्पिताला दाखवते आणि बोलते की ती बोटाची कळ जर दाबली ना तर माझं स्वप्नांचा दरवाजा उघडतो अर्पिता. म्हणूनच मी असं ठरवलंय, मला यामुळे समरचं लग्न जे आहे ते होऊन द्यायचं नव्हतं. समरला आयुष्यभर मला ब्रह्मचारी ठेवायचं होतं, परंतु पोटची पोरं जी आहे ती वैरी निघाली. समरचं लग्न जे आहे तिच्यामुळे झालं. पण काही बोळ्याने दूध पिलेली नाही आहे. मी आदिराचं आणि रोहनचं लग्न जे आहे ते टिकूनच देणार नाही आणि त्यामुळे समरचं लग्न जे आहे ते मोडणार. तुमच्या पिढीमध्ये किती महत्त्व आहे तुमच्या लग्नाला हे मला चांगलंच माहीत आहे. आणि आपली डॉल काय, आपली डॉल चार दिवस रडेल, परंतु दुसऱ्याशी ती लग्न नक्कीच करेल बरं का. परंतु समर जो आहे ना पुन्हा एकदा एकटाच पडेल, मग तो आपल्यासाठी नक्कीच जगेल, असं मल्लिका बोलते. त्यावर इकडे अर्पिता बोलते की मग पुढे काय गं मम्मा? वर आता इकडे मल्लिका बोलते की राजाला जर मुठीमध्ये ठेवलं ना त्याचं सिंहासन जे आहे ते आपल्या ताब्यात येतं आणि मग तुला माहीत आहे का काय, हे जे काही वैभव आहे ना सर्व ते मी माझ्या ताब्यात घेणार मग, असं पण मल्लिका बोलत असते. तरी जर गेली नाही ना तरी आपण तिला मारू, तिला घालू आपण आणि तिच्या पाठोपाठ समरला सुद्धा मारू आपण, असंही मल्लिका बोलत असते. आता अर्पिताला तर खूप पटतं, अर्पिताला हा प्लॅन ह्या मल्लिकाचा खूप पटतो बरं का, ती खुश होते. इकडे आता स्वानंदीची आहे ती आजीला बोलते की आजी तुम्हाला एक सांगू का, तुमच्या मनातली आमच्याबद्दलची काळजी जी आहे ती खूप कळते, परंतु तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. त्यावर इकडे आजी बोलतात की अगं नवरा बायकोमध्ये जो संवाद असतो तो तुमच्यात नाही आहे, याचं मला खूप वाईट वाटतं स्वानंदी. ह्या सर्व गोष्टीला जबाबदार कोण? पिंट्या जबाबदार आहे, असं आजी बोलत असते. त्यावर इकडे आता स्वानंदी बोलते की त्यांची साथ नाही सोडणार मी आजी, काही झालं तरी मी नाही सोडून जाणार त्यांना. तुमचा नातू आजी माझा खूप रागराग करतो. आता जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा माझ्या नजरेमध्ये मी त्यांची काळजी बघितली. नवरा म्हणून नाही तर एक माणूस म्हणून ते आहेत माझ्याबरोबर, अगदी अडचणींमध्ये सुद्धा, असंही स्वानंदी बोलत असते.
आता मला कळलंय आजी की तुमचा नातू असं का वागतोय माझ्याशी, कारण त्यांच्या मनातल्या भावना ज्या आहे त्याचा उलगडा का होत नव्हता हे मला कळलंय आता आजी, हे सर्व कळलंय, त्यामुळे मी काही त्यांना सोडून जात नसते असं इकडे ही स्वानंदी बोलत असते. जरी त्यांनी माझा बायको म्हणून स्वीकार केलेला नसला तरी पण मी त्यांची बायको म्हणून सर्व कर्तव्य पार पाडणार, त्यांना प्रोटेक्ट करणार, त्यांचा गैरफायदा मी कुणालाच घेऊन देणार नाही आजी. बघा तुम्ही, त्यांना आवडू किंवा नाही आवडू, फार तर फार काय होईल, माझ्यावर चिडतील, बाकी काय, मला सवय आहे, ते सतत चिडूनच बोलता माझ्याशी. परंतु आजी मला एक म्हणायचं, आता मी नाही सोडून जाऊ शकत त्यांना कुठेच, मी त्यांचं सर्व सहन करेल आयुष्यभर, परंतु त्यांच्या भावंडाबद्दल सर्व काही भावना मला कळतात हो आजी. अंशुमनच्या सर्व चुका ज्या आहेत ते असं पोटात नाही घालू शकत, कारण मी सुद्धा चुका पोटात घालत नाहीये, काहीतरी फायदा नक्कीच व्हायला पाहिजे ना आजी, असं पण स्वानंदी बोलत असते. आजी मी त्यांची खूप चांगली मैत्रीण होऊन दाखवू शकते बरं का, असं म्हणत तिकडे आजी आणि ही स्वानंदी एकमेकींच्या हातावर हात देतात आणि स्वानंदी ही आजीला प्रॉमिस देते. पुढे त्यांच्या सोबतच असणार आहे, त्यांच्या डोक्यावरच बसणार आहे मी आता. बरं झालं आजी मला तुम्ही सर्व सांगितलंय, तुमच्या निरसट नातवाचा उलगडा झालाय माझ्यासमोर, ही खूप चांगली इम्पॉर्टंट गोष्ट आहे असं स्वानंदी बोलत असते. इथून पुढे तुम्ही अजिबात त्यांची काळजी करूच नका. मला किती जरी बोलले, सतत जरी चिडचिड केली, वाद घातले तरी पण मी त्यांची पाठ सोडून जाऊ शकतच नाही असं स्वानंदी आजीला बोलते. परतून बोलते की आजी खरोखर मला हे सर्व सांगितलं त्याबद्दल thank you असं पण स्वानंदी आजींना बोलते. दोघी अगदी एकमेकींना मिठी मारतात. इकडे आता स्वानंदीसुद्धा आजीला मिठी मारून तिच्या डोळ्यातून खळकन पाणी आलेलं असतं. पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.